सह्याद्री रांगांच्या कुशीत वसलेल्या देवगाव तालुका चांदवड येथे प्रीमियर लीग भव्य टेनिस बॉल क्रिकेट दोन हजार चोवीस स्पर्धा सुरू. दिनांक चार रोजी सकाळी साडेनऊ वाजता देनेवाडी देवगाव प्रीमियर लीग दोन हजार चोवीस भव्य टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचं उद्घाटन माननीय नगराध्यक्ष भूषणभाऊ कासलीवाल यांच्या हस्ते संपन्न झालं. या स्पर्धेसाठी प्रथम पारितोषिक माननीय केदारनाना आहेर, द्वितीय पारितोषिक माननीय भूषणभाऊ कासलीवाल, तृतीय पारितोषिक माननीय सचिन निकम सर, चतुर्थ पारितोषिक माननीय प्रशांत निर्भवणे, बेस्ट बॉलर बेस्ट बॅटमन गोरख ढंगे यांच्या हस्ते देण्यात येणार आहे. यावेळी भाजपा जिल्हा उपाध्यक्ष श्री सचिन निकम सर, केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री भारतीताई पवार यांचे स्वीय सहाय्यक डॉक्टर उमेश काळे, योगेश ढोमसे, गोरख ढंगे, दादा घोलप, ज्ञानेश्वर देशमाने, वैभव देशमाने, अनमोल देशमाने, सचिन घोलप, जनार्दन देशमाने, जयेश निर्भवणे, दादा ढंगे व पंचक्रोशीतील क्रिकेट प्रेमी उपस्थित होते.
डी पी एल दोन हजार चोवीस म्हणजे देनेवाडी प्रीमियर लीग भव्य टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा आपल्या या पंचक्रोशीच्या वतीने या ठिकाणी आयोजित केलेली आहे आणि ही स्पर्धा तालुकास्तरीय नसून जिल्हास्तरीय आहे. त्याच्यामुळे जिल्ह्यातून संघ या ठिकाणी येणार. ज्यांनी या ठिकाणी बक्षीस दिले त्या मान्यवरांमध्ये प्रथम पारितोषिक माननीय श्री केदारनाथ आहेर, माजी जिल्हाध्यक्ष भाजपा यांच्याकडनं एकतीस हजार रुपये प्रथम पारितोषिक या ठिकाणी देण्यात आलेला आहे. त्यानंतर द्वितीय पारितोषिक.
थोडं थोडं नॉर्मल ते आवळायचं. हा आहे ना, तिरपा राहिलं चालेल, पुढून नको उपटून यायला, कारण कारण ते बसणार मला का. हा बस.
आहे ते ओला आहे, स्टंप ओलेच.
मागव.
नारळाचं पाणी नाही घेत.
दादा, मागव.
बघा.
बॉल फेकायचा तर नारळच फेकू.
घ्या ना भैया, घ्या हो.
माग रे, माग रे. बूट बूट.
काय आणलं पाणी?
बरोबर पकड येईल आता.
आज जो क्रिकेटचा जो हा कार्यक्रम सुरू केला आहे मंगरुळमध्ये, त्या निमित्ताने मी एवढंच सांगेल का जसं सरांनी सांगितलं का खेळ हा खेळासारखा झाला पाहिजे, एक आनंदाने, एक एकमेकांच्या भावना सांभाळून, एकमेकांचे मन सांभाळून, कुठेही त्याच्यामध्ये कटुता नाही येणार अशा पद्धतीने आपण या खेळाला दिशा आणि त्यांना न्याय दिला पाहिजे. आपण अशाच पद्धतीने आपण असेच कार्यक्रम घ्या, क्रिकेट नव्हे तर वेगवेगळ्या खेळांमध्ये आपण सगळे कार्यक्रम घ्या, जेणेकरून प्रत्येक व्यक्तीला असं वाटलं पाहिजे का जो खेळामध्ये रुची ठेवतो तो क्रिकेट असेल, कबड्डी असेल, खो खो असेल किंवा रांगोळी स्पर्धा असेल, ह्याही आपण स्पर्धा या निमित्ताने आपण सगळ्या घ्याव्यात. आणि पुढच्या वेळेस आपण ज्या पद्धतीने आमच्याकडनं अपेक्षा केली आहे सर्वांकडनं का बा जे बक्षीस आहे ते चांगलं चांगलं द्यावं, आपण पूर्णपणे एक पंधरा वीस दिवसाचा हा सर्व कार्यक्रम ठेवावा आणि प्रत्येक याच्यामध्ये आम्ही तुम्हाला सहकार्य करू. इथं बसलेले सर्व जेवढेही प्रतिष्ठित आहेत ते सगळ्यां आपल्याला साथ देतील, एवढीच या निमित्ताने मी आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो. आपण आम्हाला बोलवलं, आमचा मान सन्मान केला, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि सर्व खेळाडूंना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
साठी मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि खेळ खेळत असताना आपल्या खेळाची भावना जपणं हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. ग्राउंडवर तुम्ही खेळ जिंकाच, परंतु इतरांची मनही जिंका, हा सल्ला मी यावेळेस देतो आणि आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि आपल्या कार्यक्रमाचं उद्घाटन करावं अशी विनंती करतो.
काटा
घे भाऊ, तुला घेते.
सुरेख चेंडू, डोंगर मध्ये गोलंदाज, अतिशय सुरेख चेंडू, निर्धाव चेंडू, कुठल्या प्रकारची धाव नाही.
घेतलं घेतलं.
मतीवाडी करून सरपंच गेला काय खेळायला? सरपंच मतीवाडी करून मारा म्हणतात खेळा मला.
टेनेवाडी प्रीमियर लीगचा आजचा पहिला दिवस आणि पहिल्या दिवसाचा आजचा हा पहिला सामना मतेवाडी वर्सेस मंगरुळ. मंगरुळ संघाने जिंकून, टाच मंगरुळ संघाने जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा घेतलेला निर्णय आणि मतेवाडी संघाला फलंदाजीसाठी पाचारण केलंय. आणि आजच्या पहिल्या दिवसाचा आजचा हा पहिला सामना काही मिनिटापूर्वी या टेनेवाडी प्रीमियर लीग योगेश
मला एक.
महेश टू योगेश. सुंदर चेंडू, परंतु आळेपेटा थोडस खराब क्षेत्ररक्षण म्हणता येईल. त्या दरम्यान पहिली धाव पूर्ण होतीये, संघाचं खातं उघडतंय, धावसंख्या होतीये बिनबाद एक.
काय जाणार तुम्ही काय लिहून राहिले? उठरे तिडून.
पहिल्या षटकाचा सामना चालू, सुंदर पद्धतीने खेळून काढलाय. त्या दरम्यान एक धाव पूर्ण होतीये.
Lokmanya चोवीस न्यूज चांदवड.